मध्य रेल्वेने प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी आणि सुविधांमध्ये वाढ करण्याच्या दिशेने मोठे पावले उचलली आहेत. राज्यातील 15 रेल्वे स्थानकांवर नव्याने उभारलेले पादचारी पूल प्रवाशांसाठी खुले करण्यात आले आहेत. 2024-25 आर्थिक वर्षात या पुलाचे बांधकाम पूर्ण झाले असून त्यामुळे रेल्वे रूळ ओलांडताना होणाऱ्या अपघातांचे प्रमाण कमी होण्याची अपेक्षा आहे. मुंबई, भुसावळ, नागपूर आणि पुणे विभागांमध्ये हे पूल बांधण्यात आले आहेत. मुंबई विभागातील गोवंडी, बदलापूर, कामन रोड या स्थानकांबरोबरच वडाळा, किंग सर्कल, गोवंडी, मानखुर्द आणि शहाड आंबिवली या उपनगरीय भागात अतिक्रमण रोखण्यासाठीही नवीन पूल उभारण्यात आले आहेत. भुसावळ विभागात अंकई, नागपूर विभागात तिगाव, पादुरणा आणि भरतवाडा, तर पुणे विभागात येवला, निबलक, अकोळनेर, विलद आणि पाटस येथेही नवीन पादचारी पूल प्रवाशांच्या सेवेत दाखल झाले आहेत. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, नागपूर व अजनी स्थानकावर मोठ्या प्रमाणात पुनर्विकासाची कामे सुरू आहेत. होटगी स्थानकावर नवीन फलाट उभारण्यात आला असून नाशिक रोड स्थानकावर अनेक सुधारणा करण्यात आल्या आहेत. खंडवा येथे नवीन प्रतीक्षालय व आरक्षण कार्यालय प्रवाशांसाठी उभारण्यात आले आहे. मध्य रेल्वेने पुलांच्या पुनर्बांधणीच्या क्षेत्रातही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 135 पुलांचे उद्दिष्ट गाठण्याऐवजी 212 पुलांचा यशस्वीपणे पुनर्विकास करण्यात आला आहे. यामध्ये 5 महत्त्वाचे पूल, 54 मोठे पूल आणि 153 छोटे पूल यांचा समावेश आहे. समांतर रस्ता फाटके, लेव्हल क्रॉसिंग बंद करून 6 उड्डाण पूल, 22 भुयारी मार्ग आणि 3 वळण मार्गांची निर्मिती करण्यात आली आहे. रेल्वे मार्गांच्या दर्जातही सुधारणा झाली असून 2024-25मध्ये 434 किलोमीटर लांबीच्या मार्गाचे नूतनीकरण पूर्ण करण्यात आले आहे. 702 किलोमीटर मार्गाची तपासणी केल्यामुळे रेल्वे रुळावरील तडे कमी झाले असून रेल्वे गाड्यांच्या गतीत वाढ होणार आहे. परिणामी प्रवाशांचा प्रवास अधिक सुरक्षित, वेगवान आणि नियोजित वेळेत पूर्ण होईल. मध्य रेल्वेची ही कामगिरी प्रवाशांसाठी नक्कीच दिलासादायक ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.